नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आपला बकासुर करवडी बिंजोड मैदानात दिसणार आहे की नाही, तसेच करवडी बिंजोड मैदानाबद्दल मी अपडेट देणार आहे, मैदान होईल की नाही. तर मित्रांनो, सर्वप्रथम करवडी बिंजोडचं आज मैदान माननीय उपसरपंच हिंदूरावजी पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे करवडी येथे भव्य बिंजोडचं मैदान होत आहे. मित्रांनो, आपण सकाळपासून आर टी लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत, थोडंफार आपल्याला पाऊस रिमझिम दिसत आहे आणि थोडंफार आपल्याला चिखल साचलेलं दिसत आहे. त्यामुळे सर्वांना शंका उपस्थित झाली होती की मैदान होईल की नाही. तर मित्रांनो, हेच मी तुम्हाला सांगणार आहे. मी आत्ताच तिकडनं आयोजकांकडून माहिती घेतलेली आहे, तर थोड्या वेळातच आपल्याला मैदानाला सुरुवात होत आहे आणि आपला रुत्सम नवम हिंदकेसरी बकासुर करवडी बिंजोड फाटीत दिसणार आहे की नाही ते पण मित्रांनो मी आत्ताच माहिती घेतलेली आहे. आपला बकासुर करवडी बिंजोड मैदानात थोड्या वेळातच दाखल होत आहे आणि आपल्या बकासूरची एक शर्यत नक्कीच बघायला मिळणार आहे. मी मित्रांनो आत्ताच खात्रीशीर माहिती घेतलेली आहे आयोजकांकडून, मैदानाला थोड्या वेळातच सुरुवात होत आहे. तसेच आपला बकासुर करवडी बिंजोड मैदानात थोड्या वेळातच दाखल होणार आहे. मित्रांनो, तुम्ही आर टी लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता, लाईव्ह तुम्हाला दिसतच असेल. मैदानाला आता सुरुवात होत आहे. धन्यवाद मित्रांनो.